एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांच्या घरात गोपनीय पोलिसांचा पहारा असताना दुपारी जितेंद्र आव्हाडांची पत्रकार परिषद सुरू होती आणि ठाणे स्पेशल ब्रँचचे पोलीस कर्मचारी आव्हाडांवरती नजर ठेवत घरात शूटिंग करत असल्याचं आढळलं आहे. चुकीच्या पद्धतीनं नजर ठेवत असल्याने जितेंद्र आव्हाड संतापले. विरोधी पक्षनेत्यावर अशी नजर ठेवण्यापेक्षा वाल्मिक कराडसारख्या आरोपीवरती लक्ष ठेवले असते तर पोलिसांची लाज गेली नसती, अशी आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
बसा
मी SB special branch.
बसा बसा बसा, याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल. बसा, चांगलं केलं तुम्ही.
पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच SB.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB ब्रँचमधून.
कुठे? मला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं काय आहे की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरामध्ये पकडला जातो. म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही? म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता. पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती. हे तर आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिला नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, हे तुमच्याच नजरेसमोर. मला तर माहीत पण नव्हतं, माझ्या लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला वरिष्ठांनी सांगितलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार? हे प्रकरण स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं नव्हतं, गेला होता सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची म्हणून मी जास्त काय त्याच्यात जाऊ दे.
असं बीडमध्ये पाहायला गेलं तर नाकाबंदी लागली असते, कराड पकडला गेला असं, मग 31 मध्ये आणि आताच जर अशाच जर पोलीस जर त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये असते आणि अशी जर
अहो साधी गोष्ट आहे, नाकाबंदी कसली? कराडने सांगितलं 11 वाजता एक तास अगोदर की मी हजर होणार आहे. पुण्यात नाकाबंदी केली असती तर तो पोलिसांच्या हातात लागला नसता, कमीत कमी पोलिसांची रास्त राहिली असती. ह्याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या CIDच्या ह्याच्यात. तो गाडीत न उतरतो CIDच्या दारात, म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे. हे पोलीस एवढे हे नाही आहेत, पोलीस कोणाला चोपटवतात. कराड काय नाही, हे काय नसतं पोलिसांसोबत. पण मला कराडचं कौतुक याच्यासाठी वाटतं की मी 89 सालापासून हे सगळं बघतोय. दाऊद, छोटा राजन, बाबू रेशीम, अरुण गवळी, अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं, त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते. त्याची ताकद काय आहे ते मला माहीत नाही, पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला.
हे मुंबईतले मोठे मोठे गँगवार वाले यांना अख्खी मुंबईची इंडस्ट्रियल लॉबी घाबरायची, पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे. त्यांची अशी बकोटी धरून घेऊन यायचे पोलीस त्यांना. एवढी पोलिसांची दादागिरी होती. म्हणजे दादागिरी म्हणजे रास्त लिगल. त्या पोलिसांची लाजच घालवली हो कराडच्या माध्यमातून. लाज म्हणजे मुंबई पोलिसांना असं इतकं वाईट वाटत असेल की काय यार.
चित्रपटातला सीनला लाजवेल असा प्रकार घडला का? कराड ज्या पद्धतीने एंट्री करतो.
असं कधी विचारही केला नव्हता की असं सुद्धा एखादा गुन्हेगार असा देखील हजर होतो.